नमस्कार, माझे नाव अपूर्वा सूर्यकांत ठवरे आहे. मी इयत्ता 6वी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका जिल्हा धाराशिव आहे. मी संस्कार शाळा हा बालकविता संग्रह वाचलेला आहे. हा बालकविता संग्रह ज्येष्ठ कवी श्रीपती बब्रुवान जमाले यांनी लिहिलेला आहे. या बालकविता संग्रहात एकूण 45 कविता आहेत. त्यापैकी वासरू ही कविता मला खूप आवडली. ती मी आज सादर करणार आहे. वासरू. वासरू आहे खोडकर, फिरत राही दिवसभर. कळप सोडून दूर गेले, खेळले आणि बागडले. भरले वारे कानात, चुकून शिरले धानात. खाताना नव्हते ध्यान, मेजवानी मिळाली छान. पोरं आले काठी घेऊन, थकले ते धावून धावून. पोरं आले काठी घेऊन, थकले ते धावून धावून. धावताना अटकून पडले, पाठीवरती वड उठले. आता धान्य खात नाही, कळप सोडून जात नाही. आता धान्य खात नाही, कळप सोडून जात नाही. खोडी अशी अंगाशी आली, वासराची फजिती झाली. खोडी अशी अंगाशी आली, वासराची फजिती झाली. धन्यवाद.